नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आज माझ्या मतदारसंघामध्ये पुण्यावरून एक बस येत होती वराडाची, लग्नाच्या वराडाची, आणि ते येत असताना ताम्हिणी घाटामध्ये कोंडेथर या गावाजवळ एका वळणावरती ती बस कलंडली आणि त्या अपघातामध्ये जवळजवळ 5 लोकांचा मृत्यू झाला आणि 27 लोक जखमी झालेत. तर अशा स्थितीमध्ये गरीब कुटुंबातली लोक येत असताना मी आता निवेदन केलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली की प्रत्येकाला 5 लाख रुपये मृतांच्या नातेवाईकांना घोषित करण्यात आलेले आहेत. तर गेल्या वेळेपासून आत्तापर्यंत आमचं हे सरकार की अशा गोरगरीब लोकांना की अशी अपघातामध्ये मदत करतं आहे. तर आज त्यांच्या जे काय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, आता त्यांच्या नातेवाईकांना सावरण्यासाठी हे सरकारने दिलेली मदत ही आम्ही सांगू इच्छितो की आपलं सरकार गरिबांच्या इथे किती चांगल्या प्रकारचं काम करतं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की आजच्या ह्या अपघाताची ही दुर्घटना ह्या घडलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला ही माहिती देतो. ओके.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. 2.5 वर्ष तुम्ही प्रतीक्षा पाहिली मंत्रिपदासाठी, आता खात्यासाठी पण प्रतीक्षा पाहावी लागते.
नाही, असं काही नाही आहे. हाऊस चालू आहे आमचं, उद्या हाऊस संपणार आहे, त्यातमध्ये होईल. कारण सरकार चालवत असताना आम्हाला जे काय आता मंत्री केलेलं आहे, खाती पण देणार आहे. थोडी सबुरी का फल मिठा, एवढ्या दिवस थांबलो ना, त्यात काय एवढी अडचण आहे. धन्यवाद. आता का बस.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.